प्रणाम. अत्यंत वाईट बातमी आहे. वाईट बातमी आहे म्हटल्यानंतर ती कोणाशीच आहे, कोणाबद्दल आहे, कोणासाठी वाईट आहे ती. आणि काही वेळेला असं असतं बरं का की एकासाठी वाईट बातमी दुसऱ्यासाठी चांगली असते. येस, कांद्यावरची निर्यात बंदी उठवली म्हणून शेतकरी आनंदात, या बातमीच्या खाली ग्राहकांमध्ये चिंतेचे वातावरण, कारण कांद्याचे भाव वाढले आणि कांद्याच्या प्रश्नावर शीला दीक्षितचं दिल्लीतलं सरकार गेलं होतं म्हणून तर इतके दिवस ती निर्यात बंदी उठवत नव्हतं. पण आता मोदींच्या असं, मी वेगळ्या विषयावर बोलणार आहे, हा विषय नाहीये माझा, कांदा हा विषय नाही, माझा वेगळाच विषय आहे आणि तो अगदी अनपेक्षित आहे. पण कांद्याच्या संदर्भामध्ये मोदींच्या लक्षात आलं की आता या क्षणाला कांद्याची निर्यात बंदी उठवली तर हा शेतकरी वर्ग जो मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये विशेषतः आहे, जिथे आता मोदींच्या सभा पण आहेत आणि मतदान पण आहे नंतर, त्याच्यावर परिणाम होईल म्हणून ते अत्यंत स्वार्थी असतात. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि कोणतेही सरकार, मोदी नाही ते वगैरे असं काय नाही, सरकार हे सरकार असं ते स्वार्थीच असतं. त्यांचे सगळे निर्णय राजकीय लाभ तोटा याचा विचार करूनच होतात. त्यामुळे त्यांनी लगेच ती निर्यात बंदी जी अगदी प्रतिष्ठेचा विषय केला होता ते उठून टाकली. गेल्या वेळेला ज्या तीन कृषी कायद्यांकरता वर्षभर आंदोलन चालू दिले, हिंसाचार होऊ दिला, दिल्लीला कोंडीत सापडवलं, ज्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं की निवडणुकीमध्ये आपल्याला तोटा होतोय, एका दिवसात काढून टाकलं. कामगार कायद्याबाबत तसंच नाही झालं, कारण कामगारांनी उठाव नाही केला, कामगार संघटना जाग्या नव्हत्या, सगळ्या कामगार संघटना सध्या मेंगळट झालेल्या आहेत, काही जानच उरलेली नाही, त्या दलाल झालेल्या आहेत आणि बहुसंख्य ठिकाणी तर कामगार चळवळीचं अस्तित्वच नाही. मुद्द्याकडे येतो. महाराष्ट्रामध्ये एक वाईट, जी एकाच्या दृष्टीने वाईट, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या दृष्टीने अत्यंत वाईट आणि महाआघाडीच्या दृष्टीने विशेषतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या दृष्टीने अत्यंत चांगली अशी घटना मतदानाच्या एकंदर प्रवाहाला कलाटणी देणी देणारी झाली आहे. आणि महायुतीच्या नेत्यांना जाणीव नाही, पत्ता नाही, आकलन नाही. महायुतीच्या नेत्यांना अजून कळलेलं पण नाही की एवढी वाट लागलेली आपली आणि आपण आपल्या हाताने लावून घेतलेली आहे. मंत्री ज्या पद्धतीने वागले या विषयामध्ये त्या पद्धतीने वागले, त्यांचे पीए वागले, त्यांचे कार्यकर्ते वागले, त्यांचे सहमंत्री वागले, मंत्रिमंडळातले सगळेच जवळजवळ सदस्य वागले. त्याच्यामुळे दहा लाख दहा लाख दहा लाख स्पर्धा परीक्षेसाठी त्यांना काय आता आपण म्हणणार, विद्यार्थी म्हणत आहे ना, उमेदवार असतात हे स्पर्धा परीक्षेचे, काय रे उमेदवार म्हणायचं ना त्यांना, स्पर्धा परीक्षेला जातात त्यांना, विद्यार्थी असतात, विद्यार्थी म्हणायचं त्यांना, ठीक आहे, पण मी उमेदवार म्हणतो त्यांना, कारण ते ते स्पर्धा परीक्षा देतात, ते अभ्यास करतात, ते पण ते काही शाळा कॉलेजशी निगडीत नसतात. तर महाराष्ट्रामध्ये दहा लाख या सरकारी आणि वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठीची मुलं गेले वर्षभर जीवाच्या आकांताने आंदोलन करतात. वारंवार त्यांच्या परीक्षा रद्द होत आहेत याच सरकारकडून. हे मी महाराष्ट्र सरकारच्या संदर्भात बोलतो आता मुख्यतः. परीक्षा रद्द होत आहेत, परीक्षांमध्ये भ्रष्टाचार चालवले आहेत, केलेल्या झालेल्या परीक्षांचा भ्रष्टाचाराला परत रद्द केली, परत हे केलं, परीक्षांच्या तारखा बदलत गेल्या, स्थळ बदलत गेले, विद्यार्थ्यांना वेठीला धरावं तशा पद्धतीने गेले वर्षभर स्पर्धा परीक्षेच्या दहा लाख विद्यार्थ्यांना, मला जर स्पर्धा परीक्षेला किती लोक मुलं बसतात दरवर्षी बघ, मला कोणीतरी पंचवीस लाखाचा पण आकडा सांगितला होता, मला दहा लाखाचा आकडा हा रोहित पवार कडून कळलाय म्हणून मी तो कोट करतोय, पण कदाचित जास्त असेल. स्पर्धा परीक्षेला महाराष्ट्रात किती लोक मुलं बसतात ते जरा मला सांग. पण रोहित पवारच्या कडून कळलेली माहिती अशी आहे की त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र सरकार इतकं काय म्हणूया, गाफील म्हणूया का बेफिकीर म्हणूया, तर म्हणलं
जवळजवळ तीन कोटीहून जास्त मुलं बसतात, कॅन्डिडेट बसतात. हा, कॅन्डिडेट म्हणतात, उमेदवार.
कॅन्डिडेट म्हणतात का त्यांना, हा उमेदवारच म्हणजे, पण तीन कोटी
जवळ तीन every year more than three crore student attempt for various competitive exams. वेगवेगळ्या
व्हेरियस कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला तीन कोटी लोक, पण ते देशात आहे नाही महाराष्ट्रातलं सांग मला.
तीन करोड देशात
देशात बघा, आमची टीम सांगते की देशात तीन कोटी मुलं या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्याला बसतात, त्यात महाराष्ट्रात किती असतात सांगतो मी तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये. पण रोहिल आपल्या रोहित पवार कडून मिळालेली माहिती अशी आहे की यांच्या आंदोलनामध्ये त्यांची बाजू घेऊन ठामपणे उभा राहणारा, त्यांच्यासाठी भांडणारा, झगडणारा, लढणारा
जवळजवळ एक दहा लाखच्या आसपास.
दहा लाख आहे ना, म्हणजे तो सांगतोय ते बरोबर आहे. तीन कोटी देशात आहेत, दहा लाख त्याच्या बरोबर आहे, म्हणजे मी सांगितलं तुम्हाला तो मुद्दा रोहितचा बरोबर आहे. अरे सरकारचे मंत्री त्यांना भेटायला तयार नाहीत. ह्याच्या उलट काही लोकांनी तर या याच्यातूनही पैसे खायचा प्रयत्न केला, स्कॅम झाली, स्कॅम झाली, स्कॅन्डल झाली. आता काय सांगू तुम्हाला, या स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या मुलींपैकी काहींचं लैंगिक शोषण केलं गेलं, तोही एक मोठा स्फोटक असा स्कॅन्डलस विषय. स्कॅम तर झालीच पण स्कॅन्डल पण झाली. आणि महाराष्ट्राचं सरकार, मी फक्त मागचं नाही बोलत आहे, रोहितने त्याच्यामध्ये हस्तक्षेप केल्यापासूनच संदर्भ मी तुम्हाला देतोय, अक्षरशः अक्षम्य असं दुर्लक्ष केलं, फाट्यावर मारला असा शब्द आहे ना आपल्यावर, तो खरं म्हणजे अश्लील आहे. फाटा म्हणजे काय तुम्हाला कळतं असेल, फाट्यावर मारलं, झाट्यावर मारलं असं आहे ते.
पर्वा नाही, दखल नाही, हस्तक्षेप नाही, मदत नाही, मार्गदर्शन नाही, त्यांची सुटका करण्याचा कुठला प्रयत्न नाही. मला ज्या वेळेला या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये जे लोक, काही तरुण पोरं आहेत की जी याच्यात पुढाकार घेत आहेत, ह्या प्रश्नाच्या सोल्युशन शोधण्यासाठी, हे प्रश्न लोकांच्या वेशीवर मांडण्यासाठी, त्यांच्यापैकी काही मुलांनी शी माझी चर्चा झाली आणि त्याच्यापैकी एक त्यांनी खूपच आतल्या गोष्टी सांगितल्या. त्या जर आता गौप्यस्फोट केला तर यांच्या इलेक्शनवर परिणाम होईल आणि आपल्याला ते मोदी यायला पाहिजे, आपली पण बुच बसली आहे ना, मोदी यायला हवे असतील तर यांच्या विरुद्ध आता जास्त बोलू नाही ना, एक्सपोज करून उपयोग नाही ना. तरी पण हे खरं आहे की रोहित हा एकटाच असा नेता निघाला की ज्यांनी यांची दखल घेतली, यांनी याच्यात त्यांना मदत केली, यांनी ज्यांचा आवाज उठवला. आणि आज दहा लाख मुलं या स्पर्धा परीक्षेला, देशातली तीन कोटी आहेत, त्यातली दहा लाख महाराष्ट्रातली आहेत, ती यावर्षी या स्पर्धा परीक्षेकरता जी पोरं आहेत ती सगळी रोहित पवारकडे आकर्षित झाली. हा आपला कोणीतरी एक हिरो आहे की जो आपल्याकरता भांडतोय, एक क्रुसेडर आहे. या प्रकारची प्रतिमा रोहितची निर्माण झाली आहे. पत्ता नाही, मी दोन तीन लोकांशी बोललो, इव्हन शिक्षण मंत्र्यांशी पण बोललो, त्यांना म्हटलं तुम्हाला पत्ता आहे का की या स्पर्धा परीक्षांमध्ये याच्यामध्ये काय झालंय? काही माहिती नव्हतं त्यांना, काहीही माहिती नव्हतं. हा तो आम्ही प्रयत्न करतोय ते सोडवायचा, त्याच्या पलीकडे त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. त्यांना प्रश्न तरी समजलाय की नाही महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना याच्याशी त्यांचा संबंध येतो, त्यांचा असा प्रश्न आहे मला. पण रोहितनी भूमिका घेतली आणि या निवडणुकीमध्ये, या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला जे काही चमत्कार दिसणार आहेत त्यातला एक चमत्कार मी सांगतो तुम्हाला आज की तो रोहित पवारनी घडवलेला आहे. रोहित पवारनी दहा लाख स्पर्धा परीक्षासाठी बसणाऱ्या कॅन्डिडेट्सची, उमेदवारांची मनं जिंकली. आणि एक एक कॅन्डिडेट, अरे लोक घरदारं विकतात, जमिनी गहाण टाकतात, दागिने गहाण टाकतात, कर्ज काढतात आणि आपल्या या मुलांना स्पर्धा परीक्षांकरता शिकवतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतात. त्या लोकांच्यावर कादंबऱ्या होतील, त्यांच्यावर लेख लिहितील, त्यांच्यावर पीएचडी करता येईल त्यांच्या समस्यांवर, अशी स्थिती आहे. दुर्दशा करून घेतात, अरे आत्महत्या करतात, इथपर्यंत जातात. अपयश मिळालं म्हणून, बसण्यासाठी आवश्यक ती पूर्वतयारी होऊ शकली नाही म्हणून, कर्ज अंगावर आलं म्हणून, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसारख्या स्पर्धा परीक्षांच्या उमेदवारांच्या कॅन्डिडेटच्या आत्महत्या होत आहेत आणि त्यांच्या बाजूने सरकार ढिम्म बसलेल्या. ओके, जाऊ दे.
आणि रोहित पवार हा त्यांच्यासाठी तारणहार म्हणून, कैवारी म्हणून, पाठीराखा म्हणून ज्या पद्धतीने पुढे आला, ज्या पद्धतीने त्यांचं नेतृत्व त्यांनी केलं, that was amazing, fascinating, exceptional, remarkable, admirable. आणि त्यामुळे ही दहा लाख मुलं आहेत ना, त्यांच्या तोंडी एकच नाव आहे, रोहित पवार. बघा काय होतो चमत्कार. एक माणूस, एक मुलगा म्हणजे त्याचं कुटुंब, त्याचे नातेवाईक. मला तर असं वाटतं एक मुलगा किमान चार ते चाळीस लोकांना प्रभावित करू शकतो. जेव्हा त्याच्या अब्रूचे धिंडवडे निघत होते आणि हे सरकार गप्प होतं, ढिम्म होतं, ज्या वेळेला त्याच्या आर्थिक अवस्थेची दुरावस्था होत होती, मनावर ताण, परीक्षेचा ताण, या परिस्थितीचा ताण, मनस्थितीचा ताण, हे सगळं होतं, त्यावेळेला सरकार काहीही करत नव्हतं, निष्क्रिय होतं. रोहित पवार त्यांच्याकरता भांडत होता आणि एक उमेदवार म्हणजे चाळीस, किमान चार तर घरात घरातले त्याच्या चार पाच पाच ते पंचवीस लाख लोकांची मतं सरकारने आपल्या या गेल्या वर्षभरातल्या परीक्षार्थी जे स्पर्धा परीक्षेचे लोक आहेत त्यांच्या बरोबरच्या वागण्यामुळे गमावली. ते शत्रू झाले सरकारचे. सरकारला काय शिव्या देत आहेत, ती पोरं आली होती माझ्याकडे, काय शिव्या देत होते, नावं घेऊन शिव्या देत होते, कोण कोण नडलं. त्यांनी तर एका मंत्र्याचं नाव घेतलं भारतीय जनता पक्षाच्या आणि म्हणाले की त्याच्या पीएने आम्हाला इतक्या हलकटपणाने वागवलं, कागद फाडून फेकून दिला, आम्ही त्याला सांगतोय साहेबांकडे हा कागद द्याचा. मंत्री आणि त्यांचे पीए काय ना की शंकरापेक्षा नंदीच जास्त शिंग खुपसतो आणि शेपूट उगारून उधळतो, तसं आहे. सूर्यापेक्षा वाळू गरम, तशी हे पीए मंडळी काय गरम झाली आहे त्याच्यावरच खरं व्हिडिओ करायला पाहिजे. पण रोहितनी ज्यांनी ज्यांची मतं मनं जिंकलेत ना, त्यांची मतं तो जिंकणार. आणि याचा फटका या स्पर्धेमध्ये स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना बसलेल्या फटक्याचा फटका महायुतीला या स्पर्धा लोकसभेच्या स्पर्धा परीक्षेमध्ये बसणार, हे माझं भाकीत लक्षात घ्या. रोहित, तू चांगलं केलंस, एक कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून हे तुझं कर्तव्य होतं, ते केलं. इतरांनी केलं नाही पण तू केलंस. हा मुद्दा लावून धर. विधानसभेमध्ये खरोखरच या स्पर्धा परीक्षेची सगळी जी मुलं आहेत ना, ती तुझ्या पक्षाचा आणि तुझा प्रचार करतील. तुझा करण्यापेक्षा तुझ्या पक्षाचा तुला इंटरेस्ट आहे, करतील, हे मला गॅरंटी आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.